इयत्ता बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारीपासून तर दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. सध्या त्यांची तोंडी तथा प्रात्यक्षिक परीक्षा सुरू आहे. विद्यार्थ्यांनी परीक्षेला सामोरे जाताना कोणताही तणाव न ठेवता आनंदाने परीक्षेची तयारी करावी. परीक्षा काळात पुरेशी झोप आणि पहाटे अभ्यास करावा. तसेच प्रश्नपत्रिकांचा सराव व स्वतः नोट्स काढून अभ्यास केल्यास विद्यार्थ्यांना निश्चितपणे चांगले गुण मिळू शकतात, असा तज्ज्ञांना विश्वास आहे. कॉपीमुक्त परीक्षेसाठी आता बोर्डाने दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या काळात ज्या परीक्षा केंद्रांवर कॉपीसारखे गैरप्रकार आढळले त्या केंद्रावर बाहेरील शाळांमधील पर्यवेक्षक व केंद्र संचालक नेमण्याचा निर्णय घेतलाय. याशिवाय कॉपीमुक्त परीक्षेसाठी बैठे पथके व भरारी पथके असणार आहेत. पण विद्यार्थ्यांनी परीक्षेला सामोरे जाताना मनात कोणतीही भीती बाळगू नये, असा सल्लाही तज्ज्ञांनी दिलाय. विद्यार्थ्यांनी अभ्यासाचा ताण न घेता प्रश्नपत्रिकांचा सराव, स्वतः नोट्स काढून त्याचा अभ्यास आणि शांत ठिकाणी मोठ्याने वाचून अभ्यास केल्यास त्याचा फायदा टक्केवारी वाढण्यास होऊ शकतो. परीक्षा काळात दररोज रात्री साडे दहा वाजता झोपावे आणि पहाटे पाच साडेपाच वाजता उठून अभ्यास केल्यास मनावर कोणताही ताण किंवा दडपण राहत नाही. दुसरीकडे परीक्षा काळात घरातील वातावरण देखील शांत व आनंदी राहणे आवश्यक असून घरात कोणीही चिडचिडपणा व भांडण करू नये, असेही तज्ज्ञ सांगतात. अभ्यास करताना नेहमीच मन शांत व स्थिर हवे. शांत ठिकाणी अभ्यास करावा. पहाटे पाच ते सकाळी नऊ ही अभ्यासाची वेळ उत्तम आहे. परीक्षा काळात जागरण, चिडचिड नको. कोणताही तणाव न घेता विद्यार्थ्यांनी मन आनंदी ठेवून अभ्यास करावा, त्याचा निश्चितच फायदा होतो, असे आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर गायत्री देशपांडे यांनी सांगितले.